नमस्कार मित्रांनो, परत स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. महाराष्ट्रातील लाडकी बहीण ज्या गोष्टीची वाट पाहत होती ती गोष्ट आता ज्या मित्रांनो सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या मित्रांनो पैसे आता ज्या मित्रांनो चालू झालेले आहेत. बऱ्याचशा ज्या मित्रांनो लाडकी बहीणच्या खात्यामध्ये ज्या मित्रांनो पैसे आलेले आहेत, बऱ्याच जणांची एच आहेत आणि अजून दोन ते दिवसांमधील राहिलेल्या सर्व पात्र ज्या आहे मित्रांनो लाडकी बहिणीचे ज्या मित्रांनो खात्यामध्ये पैसे येणार आहेत. आता ही बातमी आतापर्यंत असं होतं की अक्षय तृतीयेच्या याच्यावरती येतील किंवा दोन महिन्याचे एकदम येतील अशा बातम्या होत्या, मात्र असं काही नाही. एकच हप्ता तुम्हाला ज्या मित्रांनो एप्रिल महिन्यातला मिळणार आहे आणि तो आता ज्या मित्रांनो ह्या दोन ते दिवसात दोन ते तीन दिवसात तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. असं जे आहे मित्रांनो जे काही स्टेटमेंट आहे आपल्या बालविकास ज्या काही मंत्री आहेत त्यांचं जे आहे मित्रांनो इथं स्टेटमेंट आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिना सन्मान निधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी महिलांना एप्रिल महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात येत आहे. पुढील दोन ते तीन दिवसात सर्व पात्र लाभांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचा सन्मान निधी जमा होईल. तर मित्रांनो अशा प्रकारे ज्या मित्रांनो चालू झालेल्या आहेत. काही जणांच्या ज्या मित्रांनो बँक खात्यामध्ये पैसे आले सुद्धा असतील आणि काही जणांच्या ज्या मित्रांनो एक ते दोन दिवसात ज्या मित्रांनो येणार आहेत. त्यामुळे लाडकी बहीणसाठी एक अत्यंत ज्या मित्रांनो आनंदाची अशी बातमी आलेली आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.